नमस्कार, आज आपण गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी फक्त 1 वाटी रव्यापासून 1 किलो शिरा बनवतोय आणि हा शिरा एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळेल असा बनवून तयार होतो. तर त्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये लागणारं सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे, त्यामुळे सुरुवातीला साहित्य मोजून घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी वाटी सेट करून घ्या. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी तूप घेतलंय. आता यातलं 3 चमचे तूप या कढईमध्ये घालायचं. राहिलेलं तूप कधी आणि केव्हा वापरायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तूप वितळलं, गरम झालं की आता यामध्ये इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलाय, तो घालायचा. रवा शक्यतो बारीकच वापरा, मोठा रवा वापरू नका. रवा घातल्यानंतर आता मंद आचेवरती तुपामध्ये एक 3 ते 4 मिनटं छान खमंग खरपूस असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी सुरुवातीला 3 चमचे तूप वापरले, राहिलेलं तूप आपण नंतर वापरणार आहोत. पण तुपाचं प्रमाणसुद्धा जेवढं मी सांगितलं आहे तेवढंच घ्या, कारण तुपाचं परफेक्ट प्रमाण असेल तर शिरासुद्धा चवीला भन्नाट होतो, त्याचा सुगंध छान येतो आणि अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत म्हणाल तरीसुद्धा आहे असा मौसूद राहतो. तर इथे 3 ते 4 मिनटं रवा मी मंद आचेवर छान खरपूस असा भाजून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी रव्याचा रंग पाहू शकता, पहिल्यापेक्षा हलकासा बदललाय, म्हणजे सोनेरी झालाय. त्यानंतर आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा एक पदार्थ घालायचा, त्यामुळे या शिऱ्याची चव तर वाढतेच, पण शिरा अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत छान मौसूद राहतो आणि विशेष म्हणजे या शिऱ्याचा सुगंधसुद्धा एकदम वेगळा आणि छान येतो. तो म्हणजे यामध्ये मी एक मोठा चमचा बेसन पीठ घालणार आहे. बेसन पिठामुळे रवा मौसूद होतो, दुसऱ्या दिवशीपर्यंत आहे असा मौसूद राहतो आणि चवीलासुद्धा भन्नाट लागतो. आता बेसन पीठ घातल्यानंतर मंद आचेवरती रव्यासोबत हे बेसन पीठसुद्धा आपल्याला एक 2 ते 3 मिनटं खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता रवा आणि बेसन पीठ भाजून होतंय तोपर्यंत इथे मी पातेलं घेतलं आहे. आता ज्या वाटीने मोजून इथे रवा आणि तूप घेतलं आहे ना, त्याच वाटीने मोजून यामध्ये 3 वाटी पाणी घालायचं. तर 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी एकदम परफेक्ट प्रमाण आहे. अजिबात रवा सैलसर होत नाही, एकदम मोकळा मऊ लुसलुशीत बनून तयार होतो. तर इथे 3 वाटी पाणी मी पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे. आणि हो, पुढे हा शिरा बनून झाल्यानंतर याचं वजनी प्रमाणसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर आता या पाण्यामध्येच आपल्याला राहिलेलं साहित्य घालायचं आहे. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी 1 चमचा तूप या पाण्यामध्ये घालणार आहे.
मी सांगते ना त्या पद्धतीने हा शिरा तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि त्यानंतर मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगाल, तुम्ही नेहमी शिरा बनवताना त्यापेक्षा या पद्धतीने बनवलेला शिरा कितीतरी पटीने उत्तम झालाय. त्यानंतर यामध्ये चिमूटभर केसर घालायचं आणि एक अर्धा चमचा वेलची पूड घालायची. केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे पातेलं बाजूच्या गॅसवरती ठेवायचं आणि मोठ्या आचेवर या पाण्याला उकळी काढायची. आता या ठिकाणी पाण्याला उकळी येते तोपर्यंत तुम्ही पाहू शकता रव्यासोबत बेसन पीठसुद्धा मी छान खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. आता पुन्हा यामध्ये मी एक चमचाभर तूप घालणार आहे आणि पुन्हा फक्त 1 ते 1.5 मिनटं हे मंद आचेवर भाजून घेणार आहे. बेसन पीठ खमंग खरपूस असं भाजून झालं ना की याचा सुगंध अगदी घरभर पसरतो, त्यामुळे तुम्हाला सुद्धा समजून जाईल की बेसन पीठ एकदम परफेक्ट भाजलं गेले. तर इथे पहा, नंतर तूप घातल्यानंतर बेसन पीठ 1-2 मिनटं मी छान असं रव्यासोबत भाजून घेतलं आणि आता याचा रंग तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा आणखी डार्क सोनेरी झालाय. आता काय करायचं, हा जो रवा आहे तो कढईमध्ये अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा. पुन्हा यामध्ये 1 चमचाभर तूप घालायचं. तूप घातल्यानंतर कढई गरम आहे त्यामुळे तूप लगेच वितळतं. त्यानंतर यामध्ये लगेच इथे मी 1 चमचा मगजबी, 1 चमचा बदामाचे काप आणि 1 चमचा मनुके घेतले आहेत ते घालायचे आणि एक 5 ते 6 सेकंद तुपामध्ये हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. एक 5 ते 6 सेकंद ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेतले की भाजून घेतलेला रवा आणि बेसनसोबत मिक्स करायचे आणि पुन्हा 1-2 मिनटं मंद आचेवर हे सर्व परतून घ्यायचं. कढई छान गरम असल्यामुळे ड्रायफ्रूट्स एक 5 ते 6 सेकंद सुरुवातीला तुपामध्ये भाजले की छान भाजले जातात आणि करपतसुद्धा नाहीत. तर इथे पहा, ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर 1-2 मिनटं पुन्हा हा रवा ड्रायफ्रूटसोबतसुद्धा मी छान भाजून घेतलाय. या ठिकाणी तुम्ही ह्या रव्याचा पुन्हा रंग पाहू शकता, अगदी छान सोनेरी रंग येईपर्यंत हा रवा मी भाजून घेतलाय. त्यासोबतच बाजूच्या गॅसवर पातेल्यामध्ये जे पाणी उकळायला ठेवलं होतं त्या पाण्याला सुद्धा छान उकळी आली आहे. आता लागेल असं थोडं थोडं पाणी या रव्यामध्ये घालायचं आणि रवा मिक्स करून घ्यायचा. एकदम सर्व पाणी घालायचं नाही, नाहीतर मग गुठळ्या होतात आणि व्यवस्थित मिक्स करता येत नाही. त्यामुळे या ठिकाणी मी 3 स्टेपमध्ये म्हणजे 3 बॅचमध्ये मी पाणी घालणार आहे. सुरुवातीला थोडंसं घालायचं, मिक्स करून घ्यायचं, दुसऱ्या स्टेपला थोडंसं घालायचं, पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि तिसऱ्या स्टेपला राहिलेलं सर्व पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. यामुळे तुम्ही या रव्याचं टेक्स्चरसुद्धा पाहू शकता, अजिबात गुठळ्या होत नाहीत, त्यासोबतच रवा छान फुललासुद्धा जातो.
तर इथे पहा, तिसऱ्या स्टेपला राहिलेलं सर्व पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता सर्व पाणी घातल्यानंतर एकसारखा हा रवा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पुन्हा एकदा या रव्याचं टेक्स्चर आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता. अजून रवा हा शिजला नाही आहे व्यवस्थित, फुललाही नाही आहे, तरीसुद्धा दिसतानाच किती सॉफ्ट आणि मऊसूत दिसतोय. आता पाणी घातल्यानंतर रवा छान एकसारखा मिक्स करून घेतला. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा, कढईवर झाकण ठेवायचं आणि एक 2 मिनटं मंद आचेवर वाफ काढून घ्यायची. तर इथे पहा, एक 2 मिनटं झाले आहेत. मंद आचेवर पाणी घातल्यानंतर मी छान अशी वाफ काढून घेतली आहे. झाकण काढायचं, खालून एकदा एकसारखा हा रवा मिक्स करून घ्यायचा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रवा खाली अजिबात चिटकलेला नाही आहे, अजिबात करपलेला नाही आहे. आता हा रवा खालून एकदा एकसारखा मिक्स करून घेतला की ज्या वाटीने मोजून या ठिकाणी रवा आणि पाणी घेतलं होतं त्याच वाटीने मोजून 1 वाटी साखर घालायची. साखर घातल्यानंतर पुन्हा रव्यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. आता या ठिकाणी तुम्ही कधीही रवा बनवत असाल ना तेव्हा साखर सर्वात शेवटी घालायची. त्यामुळे काय होतं, रवा चिकट न होता छान सुटसुटीत तयार होतो आणि मऊसूतसुद्धा होतो आणि खाताना घास लागत नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवा, साखर सर्वात शेवटी घालायची. साखर घातल्यानंतर एकसारखं हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर एक 2 ते 3 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, हा शिरा आपण बनवायला सुरुवात केल्यानंतर अगदी शेवटपर्यंत कुठेही मी गॅसचा फ्लेम मीडियम किंवा मोठा केला नाहीये, तर मंद आचेवरतीच हा शिरा आपल्याला पूर्ण बनवून घ्यायचा आहे. तर इथे पहा, साखर घातल्यानंतर मिक्स करून एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती मी पुन्हा हा शिरा छान वाफवून घेतला आहे. शिऱ्याचा रंग तुम्ही पाहू शकता, त्यासोबतच शिऱ्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही आणि दिसतानाच शिरा इतका मऊ लुसलुशीत दिसतोय, खातानासुद्धा अगदी तसाच लागतो. एकदा मिक्स करून घ्यायचा आणि राहिलेलं जेवढं तूप आहे ते सर्व तूप यामध्ये घालायचं. शिरा तयार झाल्यानंतर वरून एखाद चमचा जरी तूप घातलं ना तरी शिरा छान मोकळा सुटसुटीत तयार होतो. आता तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा हा शिरा मिक्स करायचा, मंद आचेवरतीच एक मिनिटभर छान असा परतून घ्यायचा. शेवटी तूप घातल्यानंतर झाकण ठेवून अजिबात वाफ काढायची नाही. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने फक्त 1 ते 2 मिनटं छान असा परतून घ्यायचा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता शिरा अजिबात खाली चिटकला नाहीये, छान मऊसूद आणि मोकळा सुटसुटीत तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा शिरा मी तुम्हाला वजन करून सुद्धा दाखवते. पहिल्यांदा हा शिरा मी सर्व करून घेते.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शिरा मी एका ताटामध्ये काढून घेतलाय. तुम्हाला मी वजन दाखवते. आपण या ठिकाणी 1 वाटी रवा घेतला होता, त्यामध्ये 890 ग्रॅम इतका हा शिरा बनून तयार झाला आहे. म्हणजे 1 किलोला थोडासा कमी आहे. तुम्हाला पूर्ण 1 किलो बनवायचा असेल तर ज्या ठिकाणी आपण एक मोठा चमचा बेसन पीठ वापरलं त्या ठिकाणी तुम्ही आणखी एक मोठा चमचा म्हणजे 2 चमचे बेसन पीठ वापरू शकता. बरोबर 1 किलो शिरा बनून तयार होईल. त्यासोबतच इथे तुम्ही हा शिरा पाहू शकता, छान मऊसूत बनून तयार झाला आहे आणि अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत म्हणाल तरीसुद्धा आहे असा मऊसूत राहतो. तर तुम्हीसुद्धा यावर्षीच्या गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी एकदा हा शिरा या पद्धतीने नक्की बनवून पहा. प्रसादासाठी जर तुम्ही या पद्धतीने शिरा बनवलात ना तर सर्वजण तुमचं कौतुकच करतील. तर तुम्हालासुद्धा आज बनवलेला हा शिरा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसाठी आपल्या sarita's kitchen marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.